एका बाजूला प्रबळ उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला उमेदवारीसाठी रसिक हे. गेली 4 वर्षे रखडलेल्या निवडणुका, कार्यकर्त्यांच्या मध्ये संभ्रम, नेत्यांच्या मध्ये धाकधूक आणि अशातच काल 6 ऑक्टोबर रोजी नगराध्यक्ष पदाच्या आरक्षण सोडती जाहीर झाल्या आणि वडगावने निकालाआधीच गुलाल बघितला. शहरातील पारंपरिक राजकीय गट पुन्हा सक्रिय झाले आणि हाय व्होल्टेज वातावरण झालं. आरक्षण सोडतीमध्ये नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गातलं असल्यामुळं वडगावातील कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालं आणि त्याचबरोबर पाहायला मिळालं की कार्यकर्त्यांचं सोशल वॉर. यादव आघाडीकडून माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ यांचं नाव कार्यकर्त्यांनी जवळपास निश्चित करूनच गुलालच उधळला. अक्षरशः लोकनियुक्त नगराध्यक्षा विद्याताई अशा आशयाच्या पाट्या सोशल मीडियावरती झळकल्या. असं असतानाच युवक क्रांती आघाडीकडून युवक क्रांतीच्या नेत्या प्रविता सालपे वहिनी यांचं नाव सातत्याने पुढे येत होतं. त्याचबरोबर युवक क्रांतीचे अजय थोरात, रंगराव पाटील बावडेकर, नव्यानं सोबत आलेले मोहनलाल माळी यांच्या देखील नावाची चर्चा होती आणि त्यांच्या त्यांच्या समर्थकांनी त्या त्या पद्धतीनं सोशल मीडिया चॅनेलवरती त्यांच्या समर्थनार्थ पोस्ट सोडल्या. दरम्यान युवक क्रांतीमध्ये 4 उमेदवार आघाडीवर असताना नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे व उमेदवारी मिळाल्यानंतर नाराजी नाट्य होणार का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दरम्यान महायुतीकडून देखील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती नगराध्यक्ष पदासाठी उमेदवाराची चाचपणी सुरू होण्याची शक्यता आहे. भाजपचे अशोक चौगले यांनी पूर्वी झालेल्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळवून ती लढवली देखील होती. ते यंदा नेमकी काय भूमिका घेणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अशोक चौगले हे स्वतः उमेदवार असणार की कोणत्या पॅनेलचा झेंडा हाती घेऊन त्या पॅनेलला ते सपोर्ट करणार किंवा महायुतीच्या झेंड्याखाली ते स्वतंत्र उमेदवार असणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तसेच ही निवडणूक महायुती म्हणून लढवावी अशी तीव्र भूमिका किंवा तीव्र इच्छा कार्यकर्त्यांची असल्यामुळे कार्यकर्ते काय भूमिका घेतात हे देखील अत्यंत महत्वाचं या वडगावच्या इलेक्शनमध्ये असणार आहे. हा पेच युवक क्रांती व महायुती कसा सोडवणार हे पाहणं महत्वाचं आहे. एका बाजूला प्रबळ उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला उमेदवारीसाठी रसिक हेच असं चित्र पाहायला मिळत आहे. असं असताना हा गुंता सोडवताना महायुतीच्या नेत्यांची दमछाक होणार हे नक्की.